हे बघा, आता ह्याच्यात मी गरम पाणी नाही टाकत आहे. गरम पाणी टाकलं हे पीठ चिकट होणार. लाडू व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर मी आज रेसिपी बनवणार आहे. ते काय आहे, नाचणीचं पीठ आहे. हे पाऊण वाटगा आहे, मोठं आहे वाटी. त्याची मी भाकरी भाजणार आहे. ते भाकरी भाजून ते भाकरीचे लाडू बनवणार आहे त्याच्यानंतर. तर मग काय काय साहित्य घ्यायचं नंतर दाखवेन मी. आधी ह्या भाकऱ्या भाजून घ्यायच्यात मला. हे बघा पीठ, हे बघा आता ह्याच्यात मी गरम पाणी नाही टाकत आहे. गरम पाणी टाकलं तर हे पीठ चिकट होणार. चिकट होल्यानंतर ते पीठ असं मोकळं नाही होणार ना. मी थंड पाण्यानंच भिजवून या भाकऱ्या भाजणार आहेत. काय होतील त्या छोट्या छोट्या भाकऱ्या भाजणार याच्या. हे बघा, ते थंड पाण्यानंच भिजवून भाजायचे. गरम पाणी टाकलं की चिकट होतं पीठ. मग चिकट झालं की लवकर ते सुकं नाही होणार, असं मोकळं नाही होणार ते बारीक करायला पण. हे बघा, मी पीठ मळून घेतले. आता इतकं सुकं मळायचं, असं थंड पाण्यानं मळलं तरी हे चिकट आहे, तसं काय हे नाही पीठ आहे. इतकंच भिजवायचं असं सुकं. आणि त्याच्यासाठी मी आता भाकरी थापायला काय घेतलं आहे, तांदळाचं पीठ. नाही तर तुम्ही मला कसं उद्या नाचणीचं सांगितलं आणि सफेद कसं दिसतंय, याच्यातलं पीठ ठेवायचं मी विसरले, म्हणून हे सुकं पीठ तांदळाचं घेतलं आहे भाकरीला थापायला. ते आता या भाकऱ्या मी शेकवणार भाजून. ही बघा भाकरी एवढे जाडीची भाजायची, एकदम पातळ पण नाही. हे आता शेकून घ्यायची. हे बघा, तवा तापला आहे आपला.
असं पाणी लावायचं. ते तांदळाचं पीठ का घेतलं? तांदळाचं पीठ म्हणजे ते नाचणीचं तेवढंच होतं पीठ माझ्याकडे, ते ठेवलं नाही त्याच्यातलं. आणि भाकरी कशी मला आपण भाकरी शेकवतो अशी नाही नेहमीची, जरा कडक करायची आहे. हे बघा, एक भाकरी आपली शेकली. अशा करायच्या भाकऱ्या, याच्यापेक्षा कडक झाली तरी चालेल अशा. आता सगळ्या भाजून झाल्या की दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपल्या भाकऱ्या भाजून झाल्या, 5 भाकऱ्या झाल्या त्या. अशा जरा कुरकुरीत करून घ्यायच्या आपण. या 5 भाकऱ्या आहेत, ह्या आता मी अशा बारीक करून घेणार, त्या अशा अशा ह्या करून शाप. आणि मग त्याचा रवळ करणार मिक्सरला लावून बारीक. नंतर काय तुम्हाला साहित्य तर दाखवेन, काय काय घ्यायचं आहे आणि कसं लाडू बांधायचं ते. हे बघा, हे बघा, तुम्ही मला नाचणी म्हणजे नाचणी थंड असते, नाचणी थंड नाही, ही नाचणी शरीरासाठी चांगली असते आपल्याला. ही नाचणीची भाकरी खावावी, नाचणीची भाकरी, शेगलाची भाजी, हे पत्ताला म्हणजे एखाद्या माणसाला तब्येत बरी नाही तर त्याला ही नाचणीची भाकरी चांगली, डायबिटीससाठी पण चांगली, थंड नाही ही भाकरी. हे बघा, आता अशी बारीक करून मिक्सरला लावणार मी, त्याचा रवळ करणार. पीठ नाही होणार, तुम्ही मला आता याचं पीठ कसं होईल, ते पीठ नाही, रवळ करणार. जसं आपण मेथी बाकी काय बारीक करतो ना लाडू करायला, डाळ मूग, तशी करणार. हे बघा, इतकी कडक झाली ही, याच्यापेक्षा कडक झाली तरी चालेल भाकरी. हे बघा, मोडायला आवाज येतो याचा, इतके कडक झाले तरी. असे करायचे भाकऱ्या, इतक्याच शेकवायच्या पण. तर झाले हे बारीक करून. हे बघा, इथं मी बारीक केले ना, हे मिक्सरला लावून घेणार, थोडी थोडी लावणार, एकदम नाही सगळी. हे बघा, अशी एवढे थोडी थोडी ते बारीक करणार.
हे बघा, मी भाकरी मगाशी भाजली ना, ते बारीक केली आणि त्याचं पीठ बनवलं, ते चाळून घेतलं हे मी चाळणी. त्यासाठी आता हे काजू घेतले, बदाम घेतले, हा गूळ आणि हे तूप. तूप म्हणजे काय, तुम्ही साजूक तूप घेऊ शकता. मी ह्या वनस्पती डालडा घेतला आहे बघा, ते मी आता कडवून घेणार आहे. आणि ही वेलची, जायफळ आणि सुंठ ही पावडर आहे, त्याच्यातली मी टाकणार आहे. म्हणजे आधी काजू बदाम भाजून घ्यायचे. हे बघा, तुपात भाजून घ्यायचं आधी. हे त्याचा उग्रपणा मोडतो मग भाजलं की. काय चालू थोडं थोडं टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं, प्रमाणात टाकायचं ते. काजू बदाम गरम असतात, जास्त टाकलं तर. भाजलं ते. म्हणजे तूप कडवून घेतलं आहे. हे बघा, काजू बदाम मी भाजून घेतले ना, ते आता या मिक्सरला बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक नाही, थोडं बारीक करायचं. हे बघा, हे बघा, याच्यात मी तूप टाकलं आहे एक चमचा, त्याच्यात हा गूळ कडवून घ्यायचा थोडा.
गूळ आवडला नाही साखर टाकू शकता.
गुळामुळे पौष्टिकता वाढते ना, पण आयर्नचं प्रमाण जास्त असतं, लोहाचं प्रमाण गुळात असतं, नाचणीत असतं आणि बदामात पण असतं.
काजू,
बदाम, काजू.
बस एवढंच आपल्याला कडवून घ्यायचं फक्त, काय पाक बनवायचा नाही. आता पीठ भाजायची गरज नाही ना, ते भाकरी भाजून शेकून बारीक करून घेतलेलं आहे मी. ते सगळं फक्त मिक्स करायचं आणि लाडू बांधायचे आहेत. हे बघा, काजू बदाम मी बारीक केलं ना, ते एकदम त्याची पावडर नाही केली. आणि ही वेलची, जायफळ आणि सुंठ ही पावडर केलेली आहे, ही त्याच्यात थोडे एक चमचा टाकायचे एवढे. हे मिक्स करून घ्यायचं. हे कडवलं तूप, म्हणजे डालडा आहे तो वनस्पती डालडा मी दाखवला तुम्हाला पाकिट. ते लागेल तसं थोडं थोडं टाकून हे एकत्र करून घ्यायचं. गूळ थंड झाल्यावर टाकायचं.
थंड झाला घट्ट नाही होणार गुळ?
नाही काय पाक केला नाही
हां,
घ्यायचं आता, एवढं काय गरम होईल थंड.
याच्यात तूप टाकलेलं आहे ना, त्यामुळे तो घट्ट नाही होणार.
हां, तूप टाकले, तुपात कडवलं आहे.
आता हे टाकून घ्यायचं ह्याच्यात परत सारखा मळून घ्यायचा. हे बघा आता एकत्र एकजीव झाला, मग लाडू बांधून घ्यायचा. हे बघा लाडू असं बांधायचं छोटं छोटं नाचणीचं लाडू. आत्ताच घेतलेत बांधायला. हे बघा असे सगळं बांधून झाले, तुम्हाला दाखवते. हे बघा आपले नाचणीचे लाडू तयार झाले. कसं बनवलं तुम्ही बघा.